नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये फक्त पाच सहा मिनिटांमध्ये करू शकाल असा एक नाश्त्याचा पदार्थ, तो म्हणजे सुशीला. सुशीला महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आणि कर्नाटकमध्ये नाश्त्यासाठी खूप प्रसिद्ध असा पदार्थ आहे. करायला साधा सोपा, हलका फुलका आणि चवीला अप्रतिम असा हा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही एक वेळ घरी नक्की करून बघा. अशा साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या नाश्त्यासाठीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुशीला करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये चार कप मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे मी अडीचशे एम एलच्या कपने मोजून घेतलेले आहेत. बघा, असे लांब दाण्याचे मुरमुरे घ्यायचे आहेत. मुरमुरे मी स्वच्छ निवडून घेतले आणि चाळणीने चाळून घेतलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये जर कुठे बारीक कचरा असेल तर तो निघून जाईल. आता आपण यामध्ये मुरमुरे बुडतील एवढं पाणी घालूया. पाणी घातल्यावर मुरमुरे पाण्यावर तरंगतात, ते आपण हाताने अशा पद्धतीने पाण्यात बुडवून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनिटं आपण मुरमुरे पाण्यात भिजवून घेणार आहोत, त्यापेक्षा जास्त वेळ भिजवायचे नाही आहेत. मुरमुरे पाण्यात घालून बरोबर दोन मिनिटं झालेले आहेत. बघा, मुरमुरे भिजल्यानंतर ते कमी होतात. हातात घेऊन बघायचं, अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता आपण मुरमुरे पाण्यातून काढून घेणार आहोत. मुरमुरे अशा पद्धतीने हाताने घट्ट दाबून यातलं पाणी काढून टाकायचं आहे. खूप जास्त देखील जोर द्यायचा नाही आहे, नाहीतर मग त्याचा घट्ट गोळा तयार होईल. अशा पद्धतीने आपण सगळे मुरमुरे पाण्यातून काढून घेऊया आणि मग आपण ते हाताने मोकळे करून घ्यायचे आहेत. बघा, सगळे मुरमुरे मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत आणि ते मस्त भिजले गेलेले आहेत आणि हाताने असे मोकळे करून घेतलेले आहेत. मुरमुरे चांगले भिजलेत तरीही देखील ते मस्त मोकळे सुटसुटीत आहेत. आता आपण पुढची तयारी करूया. बघा, अगदी हाताने दाबल्यानंतर सहज चुरला जातो, याचा अर्थ अगदी मुरमुरे व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. सुशीला करण्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण यामध्ये पाव कप शेंगदाणे घालूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे आणि शेंगदाणे मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. शेंगदाण्यांच्या साली फुटेपर्यंत आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाणे तळून झालेले आहेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागलेल्या आहेत, हलका रंग देखील बदललेला आहे. आता आपण शेंगदाणे तेलातून काढून घेऊया. आता आपण याच तेलामध्ये एक टीस्पून राई घालूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करूया आणि राई छान तडतडू द्या. राई छान तडतडली म्हणजे फोडणी छान खमंग बसते. राई तडतडली की यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या. मिरच्या तिखट आहेत म्हणून मी दोनच घातलेल्या आहेत आणि असे मोठे तुकडे करून घेतलेत, म्हणजे आपण जेव्हा नाश्ता खाऊ तेव्हा त्या मिरच्या आपल्याला सहज काढता येतील. पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. थोडा वेळ आपण परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. इथं मी एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. अगदी लालसर होईपर्यंत परतायचा नाहीये. कांदा चांगला भाजला गेला पाहिजे, पण तो अजिबात करपला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण कांदा परतून घेऊया. सोबतच आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली म्हणजे सुशीला चवीला अजून छान लागतो.
बघा, कांदा छान परतून झालेला आहे. न करपता कांदा हलक्या सोनेरी रंगावर मी परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून फुटाण्याची डाळ घालूया. इथं मी अख्खी डाळ घातलेली आहे. तुम्ही डाळीची पावडर करून घातली तरीही चालेल. डाळ आपण थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घेऊया. खूप जास्त वेळ परतायची नाही आहे, नाहीतर मग नाश्ता खाताना ती डाळ आपल्या दाताखाली आली म्हणजे मग ती कडक लागते. यानंतर आपण यामध्ये दोन टीस्पून साखर घालूया. मला सुशिलामध्ये साखर घातलेली आवडते. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल. आपण तळून घेतलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि पुन्हा ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक टीस्पून लिंबूरस घातला तरीही चालेल किंवा सुशीला सर्व करताना लिंबाची फोड सर्व केली तरीही चालेल. आता आपण यामध्ये पाव टीस्पून हळद घालूया. लो फ्लेमवर हळद आपण फक्त यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हळद मिक्स करून झाली की यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि आता आपण भिजवून घेतलेले मुरमुरे यामध्ये घालायचे आहेत. बघा, मुरमुरे जरी आपण भिजवून घेतले असतील तरीही ते छान मोकळे सुटसुटीत आहेत. यामध्ये घालण्याआधी हाताने एक वेळ ते मोकळे करून घ्यायचे आहेत म्हणजे ते छान सुटसुटीत होतात. आता आपण सगळे मुरमुरे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचे आहेत म्हणजे ते कुस्करणार नाहीत. अशा पद्धतीने मुरमुरे फोडणीमध्ये मिक्स करून झाले की यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण पुन्हा एक वेळ ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि इथून पुढे आपल्याला खूप जास्त वेळ हे परतून घ्यायचं नाहीये. बघा, आता सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स झालेत. गॅसची फ्लेम लो करूया आणि आता आपण यावर झाकण ठेवून एक दीड मिनिटं फक्त वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे मग आपला गरमागरम सुशीला सर्विंगसाठी तयार आहे. दीड दोन मिनिटं झाले, झाकण काढूया आणि एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त मोकळा सुटसुटीत असा आपला सुशीला तयार आहे. अजिबात चिवट झालेला नाहीये. बघा, मस्त मोकळा सुटसुटीत आहे. आता आपण यावर पुन्हा थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आवडत असेल तर तुम्ही खोवलेलं ओलं खोबरं घातलं तरीही चालेल किंवा इथं लिंबूरस पिळला तरीही चालेल. कोथिंबीर यामध्ये मिक्स करून झाली की गरमागरम सुशीला सर्विंगसाठी तयार आहे. तयार सुशीला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहून लक्षात येईल आपला सुशीला किती छान झालेला आहे. पचायला हलका, चवीला अप्रतिम असा हा झटपट होणारा नाश्ता तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.